इमारतीचं बांधकाम राज्य सरकारकडून आपण मान्य केलं. चंद्रपूरची जिल्हा परिषदची इमारत आता छोटी होत होती, कामाचा विस्तार झाला आणि या इमारतीच्या जमिनीसाठी एक ग्राउंडचा काही भाग, काही हिस्सा घेण्याचा निर्णय बांधकाम विभागाने केला होता. याच्यावर आता जिल्हाधिकारी महोदयांच्या सोबत बैठक झाली. काही क्रिकेट खेळणारे आणि फुटबॉल खेळणारे खेळाडू मला भेटले होते. त्यांना मी सांगितलं होतं की दहा अकराला बैठक घेऊन हा प्रश्न आपण सोडवू आणि आज त्याची बैठक झाली. आता क्रीडांगण जे आहे तसंच कायम राहील. जिल्हा परिषदची इमारत समोर ज्या दुसऱ्या इमारतीसाठी जागा राखीव होती त्या जमिनीवर सरकवल्या जातील आणि ग्राउंड जसं होतं तसंच राहील आणि भविष्यामध्ये पुन्हा अशा अडचणी येऊ नये म्हणून राज्य सरकारच्या वतीने त्याला आपण ग्राउंड म्हणून घोषित करण्याचा निर्णय केला आणि यापुढे मग असा कोणताही प्रश्न उपस्थित होणार.
बैठक झाली, दोन्ही आमदार भाजपचे असणारे दोन दालनात बैठक.
याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या की भारतीय जनता पार्टी हे लोकोपयोगी कामासाठी किती सजग आहे आणि म्हणून दोन्ही बैठका असं म्हणता येणार नाही, बैठक एकच झाली. जे जिल्हाधिकारी कार्यालयाचं जे नियोजन भाव आपलं हे आहे वीस कलमी सभागृह, त्या ठिकाणी खेळाडूसह सर्व लोकप्रतिनिधीसह त्या भागातल्या असलेल्या सामाजिक कार्यकर्त्यांसह आम्ही त्या ठिकाणी बैठक घेतली आणि जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वस्त केलं की त्या ठिकाणी बांधकाम होणार नाही, कारण की जिल्हा परिषदेला स्वतंत्र अशी जागा आहे, आठ हजार स्क्वेअर मीटर जवळपास ऐंशी हजार एक लाख फूट जागा त्यांच्याजवळ ऑलरेडी आहे आणि नव्या ठिकाणी ती करण्याची काही गरज नाही आहे. नव्यानं त्याचं ते काम थांबवलं जाणार आहे आणि पूर्ण काम थांबवून तो गड्डा बुजवून पूर्ववत मैदान करण्यात येईल आणि पुन्हा एकदा जिल्हा परिषदेच्या इमारतीचा फेरविचार करत ती इमारत कुठे करायची याचं त्या ठिकाणी चर्चा होईल.
भाऊ एक थांब भाऊ, एकीकडे सुधीर भाऊला वेळ देण्यात आला पण तुम्हाला कलेक्टरने वेळ दिला नाही.
आता ते मी त्यांना आता पत्र देऊन बैठक घेण्याच्यासाठी माझ्या मी वेळ मागितला होता. त्यांना म्हणालो होतो की पीडब्ल्यूडीचे अधिकारी असतील, महसूलचे अधिकारी असतील, त्या ठिकाणी जिल्हा परिषदेचे अधिकारी असतील आणि संबंधित जेवढ्या यंत्रणा आहे त्यांना घेऊन तोडगा काढण्यासाठीच्या म्हणजे कागदपत्रासह बैठक घेण्याचा माझा हे होता आणि जिल्हाधिकाऱ्यांनी मला मंगळवारला वेळही दिलेली होती, मंगळवारला, कारण की उद्या तर सुट्टी होती, आजची सुट्टी होती, परंतु आजच त्यांनी सांगितलं की आज भेटायला येऊ शकता. तर आम्ही सगळ्यांची लोकभावना लक्षात घेत, हे आंदोलन लक्षात घेत, कारण की रोज दोन तीनशे चारशे लोक त्या ठिकाणी आंदोलन करायचे, गड्ड्यामध्ये बसायचे आणि चंद्रपूरकरांचा हा श्रम, घाम, खूप रक्त हे काही या गोष्टी करता असं आठवण्याकरता नाही आणि या भाग गोष्टीची तीव्रता लक्षात घेता जिल्हाधिकाऱ्यांसोबत आज आम्ही बैठक संपन्न केली.
दुसरं तो गड्डा केव्हापर्यंत बुजवण्यात येणार आहे होणार आहे?
त्यांनी इमिजिएट सांगितलेलं आहे की आता दिवस हे आहे, साधारणतः एक दोन तीन दिवसामध्ये तो गड्डा बुजवला जाईल. उद्या मी सकाळी त्या ठिकाणी जागेवर जाणार आहे, संबंधित अधिकाऱ्यांना बोलवलं आहे, कॉन्ट्रॅक्टरना बोलवणार आहे आणि तो गड्डा बुजवून ग्राउंड हे पूर्ववत करण्याचा आपला त्या ठिकाणी प्रयत्न असेल.
दुसरं मध्ये गड्ड्यातली जी.